आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांचा जन्मोत्सव उत्साहात साजरा. दिनांक 13 मे हा परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांचा जन्मदिवस जगभरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. धुळ्यातही प्रचंड उत्साहात विविध उपक्रम घेत वाढदिवस साजरा करण्यात आलाय. नदीकाठी असलेल्या अग्रसेन हॉल येथे या सुंदर दिवसाची सुरुवात सुदर्शन क्रिया शिकलेल्या साधकांनी सुदर्शन क्रिया धुळे जिल्हा समन्वयक संतोषजी महाले यांच्या मार्गदर्शनात केली. जवळजवळ 300हून अधिक साधकांनी सुदर्शन क्रियेचा आनंद घेतला. आलेल्या सर्व साधकांनी मतदान करण्यासाठी आणि बाकीच्यांनाही मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी शपथ घेतली आहे. यानंतर रक्तदान शिबिर सकाळ संध्याकाळ असे दोन्ही वेळा आयोजित केले होते. यातून 30 पिशव्या संकलन झाले, ते सिव्हिल हॉस्पिटलला पाठविले गेले. अनमोल नगर येथील श्रीराम मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. घरोघरी गुरुपूजा केली गेली. संध्याकाळी 6 वाजता सामूहिक हवन, मृत्युंजय जप अग्रसेन हॉलमध्ये करण्यात आला. त्याचबरोबर 7 वाजता गुरुपूजेने श्री गणेशाह करत सत्संगाला सुरुवात झाली. एकापेक्षा एक वरचढ ठरावीत अशी भावभक्तीपूर्ण भजने सादर झालीत. धुळे जिल्हा समन्वयक संतोष महाले यांनी आर्ट ऑफ लिव्हिंग आणि धुळ्यातील सेवा याविषयी मनोगत व्यक्त केले. धुळ्यातील अनेक मान्यवर, उद्योजक, सारस्वत तसेच साधक अशा 750 पेक्षा अधिक भाविकांनी भक्तिरसात न्हावून निघण्याचा अनुभव घेतलाय. त्यानंतर महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले. यावेळी अनिल कांकरिया, रानमळाचे सरपंच प्रवीण पवार, धुळ्याचे महापौर प्रतिभा चौधरी, ज्ञानज्योती भदाणे आदी मान्यवर उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
Rao, Art of Living teacher. आज परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांचा वाढदिवस. परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी एक अशी व्यक्ती आहे की जागतिक स्तरावरती शांतता, प्रेम याचा प्रचार प्रसार करत ते आपले वसुधैव कुटुंबकम म्हणून सांगत भारतीय संस्कृतीचा प्रचार आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून करत आहेत. परमपूज्य गुरुदेव हे भारत सरकारचं सगळ्यात मोठं जे पद्मविभूषण हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. आज जगातल्या 26 डॉक्टरेट्स त्यांना आहेत. शिवाय वेगवेगळ्या देशांचे नागरिक पुरस्कार जे आहेत ते पण त्यांना प्राप्त झालेले आहेत. अशा या गुरुदेवांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे भक्तगण एकत्र येतो आणि वाढदिवस साजरा करतो. हा वाढदिवस पूर्ण जगातल्या 186 देशांच्या वर देशांमध्ये साजरा केला जातो. आज धुळ्यामध्ये 68वा वाढदिवस त्यांचा साजरा होतोय.
त्या निमित्तानं आम्ही सकाळी जे साधक आहेत, ज्या जवळजवळ 70,000 लोकांनी धुळ्यातून कोर्स केलेला आहे आर्ट ऑफ लिव्हिंगचे वेगवेगळे कोर्सेस आहेत, ते हे कोर्सेस करताना जेही सुदर्शन क्रिया शिकले त्या साधकांसाठी सुदर्शन क्रिया सकाळी होते. त्यानंतर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून रक्तदान शिबिर पार पडलं. ते रक्तदान शिबिर कंटिन्युअस अजूनही चालू आहे आणि जवळजवळ 100-125च्या वर रक्तदान आत्ता झालेलं आहे. आत्तापर्यंत 3,000 ते 3,500 लोकांनी या दरवर्षी आम्ही घेत असतो त्याच्या माध्यमातून रक्तदान केलेलं आहे. त्याशिवाय आम्ही मतदान जागृती, कारण मतदान 20 तारखेला मतदान होत आहे, तर मतदान किती आवश्यक आहे हे सगळ्यांना महात्म्य समजावताना आम्ही मतदान जागृतीवरती पण कार्यक्रम घेतला. वेगवेगळ्या सत्संगातून, माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांच्या मनामध्ये ती जागृती निर्माण केली आहे. आणि त्या गुरुजींच्या वाढदिवसाप्रित्यर्थ वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. अनमोल नगरमध्ये जे राम मंदिर आहे त्याच्या जवळपास आपण वृक्षारोपण केलं. दरवर्षी असं वृक्षारोपण आपण कुठे ना कुठं करत असतो. ते पण मोहाडी उपनगरच्या दरम्यान जे आपण वृक्षारोपण केलेलं आहे त्यातले 300 ते 350 झाडं आज सुंदर वाढलेली आहेत. आणि त्यानंतर आता सध्या आमचा सत्संग चालू आहे आणि सत्संग झाल्यानंतर महाप्रसाद होईल आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल. अर्थात ही सांगता म्हणजे सांगता नाही आहे, पुन्हा पुढच्या चांगल्या कार्यक्रमासाठी किंवा चांगल्या गोष्टीसाठी पुढचं पाऊल टाकण्यासाठी ही सुरुवात आहे असं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.